लातूर मराठा आरक्षण आंदोलनाला युवकांचा जबरदस्त पाठिंबा मिळत असून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी साकूर तालुक्यातील दापकाळ येथील युवक मुंबईला गेले होते. हे युवक गावात परतल्यानंतर ग्रामस्थांनी ढोल ताशांचा गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीसह जल्लोषात त्यांचे स्वागत केले. विशेष म्हणजे या स्वागत सोहळ्यात महिलांनी आरती करून युवकांचा सन्मान केला, तर मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होत मराठा समाजासोबत ऐक्याचे दर्शन घडवले. जयघोष आणि घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून गेले. maharashtra TV24 करिता सलीम शेख, लातूर.
विजय झालेला आहे. हे 30-40 वर्षापासून जे मराठांसाठी जे आपल्याला आरक्षण पाहिजे होतं, त्या आरक्षणासाठी आम्हाला जे मनोजदादांनी जे उभा केलेलं आंदोलन होतं, त्या आंदोलनाला आम्हाला यश मिळालेलं आहे. त्यामधनं आम्हाला मराठ्यांसाठी जे आरक्षण पाहिजे होतं ते आरक्षण मिळाले. त्या आरक्षणाचं उदाहरणार्थ आपल्याला की शासनानं ते आपल्याला हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू करून त्यामध्ये जे काय कुणबी प्रमाणपत्र आहे, म्हणजे कुणबी आणि मराठा कुणबी हे प्रमाणपत्र देण्याचं शासनाने मान्य केलेलं आहे. आणि आतापर्यंत आंदोलनामध्ये जे गुन्हे काय दाखल झालेले आहेत ते गुन्हे परत घेण्याचं पण त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि मराठ्यांना कुणबी आणि कुणबी प्रमाणपत्र OBCमधून जे आरक्षण आहे ते मान्य केलेलं आहे. ते प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्याचं ठरवलेलं आहे. आणि याचद्वारे मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला पूर्णपणे यश आलेलं असून आम्ही त्याचा आनंद हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहे. आणि ज्या आंदोलनामध्ये जे लोकांचा मृत्युमुखी आहेत किंवा ज्यांना शहीद झालेले आहेत त्यांना मदतसुद्धा शासनाने जाहीर केलेली आहे. अशा प्रकारे हे आम्हाला यश मिळालेलं असून आम्ही आता तो आनंद उत्सव साजरा करत आहे.